ही सात लोकं आयुष्यात घात करतात, सावध रहा. मित्रांनो, आपलं जीवन म्हणजे रोजची धावपळ, स्पर्धा, कधी पैशांची चिंता, कधी घरातील समस्या, कामाचं टेन्शन, एक ना अनेक. यात कधी कधी वाटतं की आता पुरे झालं, आता दमलो मी. अशात आपल्याला प्रश्न पडतो, मी मेहनत करतोय, प्रामाणिकपणे काम करतोय, मग आयुष्यात या अडचणी का उभ्या राहत आहेत? तुम्ही जर या गोष्टीचा खोलवर विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या आयुष्यात हे अडथळे निर्माण करणारे काही महाभाग असतात, जे आपलं जीणं मुश्किल करायचा पूर्ण प्रयत्न करीत असतात. कधीतरी ही लोकं आपल्या जवळचीच असतात, त्यामुळे हे असं काही करतील असं आपल्याला वाटतच नाही. आणि जेव्हा समजतं तोपर्यंत त्यांची चाल यशस्वी झालेली असते. आपण जेव्हा वर चढू पाहतो तेव्हा हीच लोकं पाय पकडून आपल्याला खाली खेचतात. म्हणून अशा घात करणाऱ्या लोकांपासून सावध रहा मित्रांनो. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ही सात घात करणारी लोकं. एक, तुमच्यावर जळणारी कुचकी लोकं, जी तुमची वाट लावायच्या मागे असतात. ही जळकी कुचकी लोकं तुमचं यश, तुमचा आनंद सहनच करू शकत नाहीत. तुम्ही थोडंसं जरी काही चांगलं केलं की त्यांना आतून आग लागते, त्यांना प्रचंड त्रास होऊ लागतो. ही लोकं तुमचं कौतुक कधीच करणार नाहीत. उलट तुमचं मन खट्टू करण्यासाठी, तुमच्या आनंदावर विरजण टाकण्यासाठी छोट्या छोट्या वाईट गोष्टी बोलतील. तुमचं यश काहीच नाहीये असं दाखवतील, कारण त्यांना तुमच्यापेक्षा मोठं व्हायचं असतं. काही लोकं तुमचं मनोबल कमी करतात, यांच्यामुळे तुम्ही स्वतःवर संशय घेऊ लागता. अशा लोकांच्या सहवासात राहिल्याने आपणही नकारात्मक होऊ लागतो, तसाच विचारही करू लागतो. ही लोकं तुमच्या पाठीमागे लोकांना चुकीच्या गोष्टी सांगतात, तुमचा उत्साह कमी करतात. यांच्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुमच्यासाठी चांगले आहे. यांच्यासोबत तुमचा अमूल्य वेळ वाया घालवू नका. त्यांना बोलत राहू द्या, वाईट चिंतत राहू द्या. आपला परमेश्वर आपल्यासोबत आहे. तुमचं कामच त्यांना उत्तर देईल. दोन, तुमच्या भोळेपणाचा फायदा घेणारी लोकं ही तुम्हाला मोठ्या अडचणीत अडकवू शकतात. अशी लोकं ना खूप गोड गोड बोलतात, गोड गोड बोलून तुमच्या मनामध्ये घरही करतात, तुम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवायला भाग पाडतात आणि मग तुमच्या भावनांचा गैरवापर करतात. ही लोकं तुम्ही मदत केली की खूप खुश होतात, तुम्हाला कुठे ठेवू आणि कुठे नको असं दाखवतात. मात्र जेव्हा तुम्हाला मदत करण्याची वेळ येते तेव्हा हे हमखास गायब होतात. ते तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात.
ते तुमच्यावर नको त्या जबाबदाऱ्या टाकतात. तुमच्या भोळेपणामुळे तुम्ही त्यांना नकारही देऊ शकत नाही. तुमच्यामुळे त्यांचं काम होतं आणि तुम्ही मात्र मागेच राहता. तुमचा जवळचा एखादा नातेवाईक तुमच्याकडून पैसे उधार मागतो. तुम्ही विश्वासाने देताही, पण परत करायची वेळ आली की तो फोन बंद करून ठेवतो. हेच त्याचं खरं रूप आहे हे वेळीच ओळखता आलं पाहिजे. अशा लोकांपासून मर्यादा ठेवा, सावध रहा, स्वतःची किंमत ओळखा. कोणालाही तुमची बुद्धी, पैसे आणि वेळ वापरू देऊ नका. तीन. तुमच्या तोंडावर गोड बोलणारे आणि मागून कटकारस्थान करणारी लोकं. हल्लीच्या जगात अशा लोकांची कमतरताच नाही. ही सर्व मुखवटा लावलेली लोकं असतात. अशी लोकं समोर खूप प्रेमाने बोलतात. तुम्हाला वाटतं हे तर आपलेच आहेत. ते गोड गोड बोलून तुमच्या पर्सनल गोष्टी तुम्हाला विचारतात. मग तुम्हीही त्यांच्याशी तुमच्या खाजगी जीवनातील काही गोष्टी शेअर करता आणि मग त्याचाच फायदा घेऊन ही लोकं तुमच्याविषयी मागे विष पसरवतात. ते तुमची ही गुपितं इतरांना सांगतात, तुमची प्रतिमा खराब करतात, नात्यामध्ये फूट पाडतात. समोर हसून मनात द्वेष ठेवणारी ही सापाच्या जातीची लोकं असतात. त्यांच्यामुळे आपल्याला प्रचंड त्रास होतो, मनावर खोल जखमा होतात. अशांना आयुष्यात जवळ ठेवू नका. विश्वास ठेवताना मर्यादा पाळा. सच्चा माणूस समोर बोलतो तर खोटारडा पाठीमागे बोलतो. चार. तुमच्या कामात अडचणी आणून तुमचा वेळ मुद्दाम वाया घालवणारी लोकं. ही लोकं अतिशय धोकादायक असतात. त्यांना प्रगती करायची असेल तर स्वतःच्या मेहनतीवर लक्ष केंद्रित न करता दुसऱ्यांच्या कामात अडचणी आणण्याचं कष्ट ही लोकं घेतात. तुम्ही काही कामात प्रगती करत असाल तर ते त्यावर बारीक लक्ष ठेवून असतात. तुम्हाला वारंवार एखाद्या अडचणीत अडकवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असतो. कधी भांडण उकरून काढायचं, कधी कामात मुद्दाम गोंधळ घालायचा, दोन लोकांमध्ये वाद उभा करायचा, काही पेपर गायब करायचे. तुम्हाला मुद्दाम कामात उशीर होईल यासाठी पूर्ण प्रयत्न ही लोकं करीत असतात. त्यांना तुमचं यश बघवत नाही. ते तुमचं लक्ष विचलित करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. यामुळे होतं काय, तुमचा वेळ वाया जातो आणि काम करायची इच्छा आणि उत्साहही कमी होतो. म्हणून तुमच्या यशाला ब्रेक लावणाऱ्या अशा लोकांना वेळीच ओळखा. तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. वेळ ही सर्वात अमूल्य गोष्ट आहे. ज्याला त्याची किंमत नाही त्याला तुमच्या आयुष्यात जागा देऊ नका. बऱ्याच वेळा आपण काही महत्त्वाच्या कामाला, मुलं अभ्यासाला बसली की शेजारची लोकं मुद्दाम मोठ्या आवाजात टी व्ही लावतात किंवा भांडण उकरून काढतात. हा त्यांचा खेळ असतो तुमची प्रगती थांबवण्यासाठी. त्यांना वेळीच धडा शिकवा.
पाच. तुमचा केवळ स्वार्थासाठी उपयोग करून घेणारी लोकं. तुमच्या कामाच्या ठिकाणी एक तरी अशी व्यक्ती असेलच जो गरज असेल तेव्हा तुमच्याशी खूप गोड बोलेल, नवीन काही शिकायला तुमच्या जवळ येईल आणि तुमच्याकडून सगळं शिकून झालं, त्याचं काम निघालं की मग तुम्हाला ओळखही दाखवत नाही. ही माणसं तुमच्याशी प्रेमाने बोलतात, पण फक्त त्यांचं काम असेपर्यंतच. काम झालं की समोरून जातील, पण बोलणारही नाहीत. अशा लोकांचं नातं फक्त व्यवहारावर चालतं. तुमची किंमत त्यांना फक्त तुमचा उपयोग करता येतो एवढीच असते. ते तुमच्यासाठी आयुष्यात कधीच उभे राहणार नाहीत, तुमच्यासाठी कधीच स्टँड घेणार नाहीत. म्हणून यांना मदत करताना दहा वेळा विचार करा. स्वतःला यांच्यासाठी त्रास करून घेऊ नका, नाहीतर आयुष्यभर वापरले जाल. उसाचा कसा रस काढून त्याची चिपाडं शिल्लक राहतात, तशी तुम्हाला वापरून तुमची चिपाडं शिल्लक ठेवतील ही लोकं. नातं तेच खरं असतं जे दोघंही जपतात. सहा. तुमच्या प्रत्येक गोष्टीबाबत नकारात्मक बोलणारी लोकं. ही लोकं कोणत्याही गोष्टीत कोणाचंही कधीच चांगलं पाहू शकत नाही. तुम्ही काही नवीन करायचा प्रयत्न केला की ते तुम्हाला काहीतरी वाईट बोलून घाबरवतात. त्यांच्याकडून नेहमी एकच वाक्य येतं, हे असं होणार नाही रे, बघ बाबा, पुन्हा विचार कर, किंवा जमणार आहे का तुला हे, असं बोलून आपल्या क्षमतेवर अविश्वास दाखवायचा. यांच्या शब्दांनी आपलं मन कमजोर होऊ शकतं, मनात भीती, न्यूनगंड वाढू शकतो. अशा वाईट बोलण्यामुळे आपण आपल्या स्वप्नांच्या बाबतीत साशंक होतो. ते स्वतः काही करत नाहीत आणि इतरांनाही करू देत नाहीत. अशांना मनात जागा देऊ नका. यांच्यापेक्षा आजूबाजूला सकारात्मक विचार करणारी लोकं असू द्या. भविष्य बदलायचं असेल ना, तर विचारही बदलावे लागतात. सात. तुम्हाला सिरियसली न घेता तुमची टिंगल करणारी लोकं. ही लोकं तुमच्या स्वप्नांची मजा उडवतात, तुमच्या ध्येयांवरही हसतात. त्यांना हे कळत नाही की एक छोटा एक दिन बडा जरूर होता है. ते तुम्हाला म्हणतात, अरे शक्य आहे का, तू एवढं मोठं कसं काय करणार? त्यांचा उद्देश तुमचं मन मोडणं, तुम्हाला हिणवणं असतो. अशांमुळे आपला आत्मविश्वास कमी होतो, मन खचतं आणि लोकं स्वप्न बघणं सोडून देतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, दुसऱ्यांची टिंगल करणारे आयुष्यात काहीच मोठं साध्य करू शकत नाहीत. ते फक्त बोलतात. तुमचं काम प्रगती करणं आणि पुढे जाणं आहे. तुमच्या यशाने त्यांना उत्तर द्या. गावात एखादा मुलगा पोलीस व्हायचं स्वप्न बघतो तेव्हा रिकामटेकडे लोक त्याला हसतात. आपल्या गावात कोणी पोलीस झालं नाही, तुझ्याकडून काय होणार, असं म्हणतात.
पण एक दिवस तो पोलीस होतो आणि तीच लोकं त्याच्यासमोर उभं राहून त्याला सलाम करतात. म्हणून हे असे टिंगल करणारे, हसणारे यांना सिरियसली घेऊ नका. तुमची मेहनत सुरू ठेवा. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक लोकं भेटतात. काही आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, आपल्याला यशाची वाट दाखवतात. मात्र त्याचवेळी काही अशीही लोकं असतात जी आपल्याला खाली ओढतात, आपली प्रगती रोखतात. पण याचा अर्थ असा नाही की आपण त्यांच्यामुळे तुटून जावं, मागे राहावं. उलट अशा लोकांना ओळखणं ही मोठी शहाणपणाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही अशा घातकी लोकांना ओळखायला शिकता तेव्हा तुम्ही तुमचं मन, तुमची ऊर्जा आणि तुमची मनशांती वाचवू शकता. जीवनात प्रगती करायची असेल तर वाईट, नकारात्मक आणि स्वार्थी लोकांपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. कारण अशा लोकांसोबत राहिलो तर आपण आपल्या स्वप्नांपासून दूर जातो. स्वतःवर विश्वास ठेवा, चांगल्या लोकांशी संबंध ठेवा, सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. मनाला खूप लहान लहान गोष्टींनी जखमी होऊ देऊ नका. तुमचं आयुष्य तुमचं आहे, त्याचा रिमोट कंट्रोल कोणाच्याही हातात देऊ नका. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.